ladki bahini yojana लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सगळ्या लाडक्या बहिणी फेब्रुवारीच्या हप्त्याची वाट पाहत आहेत आणि सगळ्या लाडक्या बहिणी टेन्शनमध्ये आहेत की लाडकी बहीण योजना बंद तर नाही झाली ना. तर आता सगळ्या लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आहे, कारण की सरकारने आता महिलांसाठी सगळ्यात मोठा निर्णय घेतलेला आहे. आता फेब्रुवारी महिना संपून गेलेला आहे आणि मार्च महिन्यातील पाच तारीख आलेली आहे, परंतु अजूनही लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचे हप्त्याचे पैसे मिळालेले नाहीत. पण आता त्या लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी म्हणजे तुम्हाला आठ तारखेच्या अगोदर म्हणजेच आठ तारखेला महिला दिन आहे आणि महिला दिनाच्या अगोदरच तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च हप्ता मिळणार आहे. म्हणजेच फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहेत, अशी घोषणा महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी केली आहे. लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार? मंत्री आदिती तटकरे यांनी मोठी घोषणा करत म्हणाल्या, म्हणजे सगळ्या लाडक्या बहिणींचा प्रश्न होता की फेब्रुवारी हप्ता कधी मिळणार आहे आणि आता इथे मंत्री आदितीताई तटकरे यांनी घोषणा केलेली आहे की, तर इथे बघू शकता तुम्ही, आदिती तटकरे म्हणाल्या की येत्या आठ मार्च रोजी विधानमंडळाचं विशेष सत्र आहे. त्या दिवशी शनिवार असूनही हे सत्र सुरू होणार आहे. म्हणजेच लाडक्या बहिणीसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. खास महिला लोकप्रतिनिधींसाठी व राज्यातील महिलांसाठी हे सत्र असेल. याशिवाय राज्यातील जनतेची लाडकी बहीण योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतही महत्त्वाची माहिती जनतेला द्यायची आहे. म्हणजे जिथे बघू शकता तुम्ही की आता अधिवेशनामध्येही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी महत्त्वाची बातमी घेतली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता येत्या आठ मार्च रोजी वितरित केला जाणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होईल. म्हणजेच आता महिला दिनाच्या पूर्वसंध्येला सगळ्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये यो-, लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. येत्या पाच ते सहा मार्च पर्यंत योजनेचा लाभ वितरित करण्याची प्रक्रिया सुरू होईल. म्हणजेच पाच ते सहा मार्च पासूनच तुम्हाला पैसे यायला जमा होतील आणि आठ मार्च रोजी योजनेचे पैसे थेट महिलांच्या खात्यात उपलब्ध करून देणार आहोत. म्हणजेच आठ मार्चच्या अगोदर सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत आणि याची सुरुवात पाच ते सहा मार्च पासून करणार आहेत. म्हणजे पाच, सहा, सात, आठ या चार दिवसांमध्ये सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही आठ मार्च रोजी गेल्या महिन्याचा हप्ता वितरित करत आहोत. म्हणजेच तुम्हाला आ-, मार्च महिन्यामध्ये आठ तारखेपर्यंत तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता मिळणार आहे. आता त्यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवर एक ट्विट करून लिहिलेलं आहे की लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट. आता म्हणजे जिथं पाहू शकता तुम्ही की महिला दिनाची सगळ्या लाडक्या बहिणींसाठी ही भेट दिलेली आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. म्हणजेच त्यांनी ट्विट करून सांगितलेलं आहे की महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे महिला दिनाच्या अगोदरच आम्ही फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिल-, देणार आहे. म्हणजेच सात मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिन्याचा सन्मान निधी तीन हजार रुपये जमा करण्यात येईल. म्हणजे सात मार्च रोजी तुमच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये जमा करणार आहोत असं त्यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवर लिहिलेलं आहे. तसेच इथे पाहू शकता तुम्ही, ladki bahini yojana बंद होणार नाही, उपमुख्यमंत्र्यांची ग्वाही. राज्यात पात्र लाडक्या बहिणींची योजना बंद होणार नाही.
लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. म्हणजेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे की राज्यात लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही, ही कायमस्वरूपी चालू राहणार आहे आणि लाडक्या बहिणी या योजनेपासून वंचित राहणार नाही. म्हणजे सगळ्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. राज्यात महायुतीचं सरकार आलं आहे आणि राज्यात आता ही योजना बंद करेल अथवा योजनेचे निकष कठोर करून पात्र महिलांची संख्या कमी करेल असे दावे केले जात होते. म्हणजेच विरोधकांकडून सांगितलं जात होतं की आता सरकार आलं आणि निवडणुका झाल्याच्या नंतर ही योजना बंद करण्यात येईल किंवा या योजनेचे निकष जे आहेत ते कठोर करून पात्र महिलांची संख्या जी कमी करण्यात येईल असे दावे केले जात होते. मात्र उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे की ही योजना बंद होणार नाही आणि सगळ्या लाडक्या बहिणींना हे पैसे हे मिळणार आहेत. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.